या ठिकाणी येण्यासाठी काय लागतं? पुण्य लागतं, पुण्य. एका कुटुंबामध्ये एक 70 वर्षाची आजीबाई होती. किती वर्षाची? 70 वर्षाची. ती आजीबाई कधीच देवाचं नामस्मरण करत नव्हती, कधीच देवाची ध्यानधारणा उपासना करत नव्हती. पण या ठिकाणी चिंचोलीमध्ये जर सप्ताह चालू झाला तर ती कुठे जायची? उमरग्याला जायची. आणि तिच्या मैत्रीण जर विचारलं, अगं आई तू इतक्या दिवस आली नाही, आता नेमकी कशासाठी आली? ती काय म्हणायची माहिती का? आमच्या तिकडं तसलं तसलं चालू झालंय. मग नेमकी तसलं तसलं काय? पण ती म्हणत नव्हती. त्या ठिकाणी कीर्तन आहे, भजन आहे, हरिपाठ आहे, प्रवचन आहे. ती अशी मुळीच म्हणत नव्हती, नुसतं म्हणायची तसलं तसलं चालू झालंय. पण योगायोगाने तिच्या पोटी 3 मुलं जन्माला आलेले होते. एक होता कीर्तनकार, एक होता वादक आणि एक होता गायक. त्या मुलाने ठरवलं, अरे आपण महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर कार्यक्रमाच्या माध्यमातून फिरतोय, आपण लोकाला सांगतोय नामस्मरण करा, नामस्मरण करा, पण आपली आजीबाईच, आपली आई देवाचं नामस्मरण करत नाही. म्हणून त्यांनी काय केली? एक युक्ती केली. युक्ती. गावामध्ये रामाचं मंदिर होतं, त्याच ठिकाणी आईची बाज नेऊन टाकली आणि टाकल्यानंतर 3 मुलंही त्या ठिकाणी बसलेत, एक पायथ्याला एक उशाला असे त्या ठिकाणी बसलेत. आणि आईला म्हणू लागले, आई हे कशाचं मंदिर आहे सांगशील का? यांना वाटलं आता आता तरी म्हणेल आई की हे रामाचं मंदिर आहे म्हणून. आई काय म्हटली माहिती का? जिथं जिथं गाव असतं ना तिथं तिथं असलं असतंच म्हटली. पण ती म्हटली नाही रामाचं मंदिर होतं. एवढी देवाच्या विरोधामध्ये होती. त्यांची ती युक्ती फेल गेली. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांच्या मावस भावाला बोलवलं. मावस भावाचं नाव काय होतं? रामभाऊ होतं. रामभाऊ. रामभाऊला फोन केला, 965787 असे नंबर दाबले आणि दाबल्यानंतर लगेच रिंग वाजली, टुर्रुक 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 रिंग वाजली. लगेच रिंग वाजली का लगेच रामभाऊने फोन उचलला. बोल ना दादा. अरे मी कुठे? रामभाऊ मी इथं चिंचोलीमध्ये आहे, तू कुठे आहे? अरे मी आहे उमरग्याला. काय आला? थोडं काम होतं कागदपत्र, त्यासाठी आलतो. अरे मग काम कशी होणार तुझं कागदपत्राचं? ते म्हणला होईन 4 वाजेपर्यंत होईन. मग 4 वाजता तू काय कर, तुझ्या मावशीला भेटण्यासाठी ये, आजारी आहे. बरं लगेच येतो, काम झालं का येतो. लगेच रामभाऊ त्या ठिकाणी आला 4 वाजता, बुलेट गाडी लगेच बुट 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 त्या ठिकाणी लगेच रामभाऊ आला चिंचोलीमध्ये.
आल्यानंतर दारामध्ये गाडी लावली आणि गाडी लावली, घरामध्ये गेला आणि घरामध्ये गेल्यानंतर हे मुलं विचारू लागले आईला, आई तुला भेटण्यासाठी कोण आलंय सांगशील का, सांग ना. आता यांना वाटलं की आता तरी म्हणेल की माझा रामभाऊ मला भेटण्यासाठी आलाय. पण ती काय म्हटली माहिती आहे का? ती रामभाऊ नाही म्हटली, ती म्हटली हे हौशीचं पोरग आहे म्हटली, हौशीचं. पण ती रामभाऊ म्हटली नाही. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, ती म्हणती मी आजपर्यंत 70 वर्षाची झाले, एकदा सुद्धा तोंड बाटवलं नाही आणि आता मरणाच्या वेळी, मृत्यूच्या वेळी थोड्यासाठी कशाला तोंड बाटव. विठ्ठल. म्हणून सर्वात श्रेष्ठ काय आहे? नामसाधना आहे.